पारनेरकर सुरक्षित हातात राहावे याकरिता आपण सुजय vikhe यांना पाठिंबा दिलाय, अशी भूमिका पारनेरचे माजी आमदार विजय औटी यांनी मांडली. पारनेरचे माजी आमदार विजय औटी यांनी खासदार सुजय vikhe पाटील यांना पाठिंबा का दिला याबाबतचं स्पष्टीकरण केलंय. माझी जनता कोणाच्या हातात सुरक्षित राहील हे मी पाहिलंय. नरेंद्र modi हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होणार आहे. देश कोणाच्या हाती सुरक्षित राहील हे पाहिलंय. देशाचे कृषीमंत्री असताना हमीभावाचा कायदा का करता आला नाही असा सवाल राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार यांना करत खासदार सुजय vikhe पाटील यांनी मतदारसंघात चांगलं काम केलंय. त्यांना संधी मिळाल्यास मतदारसंघात त्याचा मोठा फायदा होईल आणि त्यासाठीच महायुतीचे उमेदवार खासदार सुजय vikhe पाटील यांना पाठिंबा दिला असल्याचं विधानसभेचे माजी उपाध्यक्ष तथा पारनेरचे माजी आमदार विजय औटी यांनी स्पष्ट केलंय. राजकारण करत असताना लोकांना समोर ठेवून निर्णय घेतला. महाविकास आघाडीसोबत जायचं की नाही याबाबत चर्चा केली आणि माझ्या पारनेरची जनता कोणाच्या हातात सुरक्षित राहील याचा विचार करून मी खासदार सुजय vikhe यांना पाठिंबा दिलाय, अशी भूमिका विजय औटी यांनी मांडली. Bureau report, news today 24, Ahmednagar.